समाजामध्ये अनेक वेळा असे प्रकार पाहायला मिळतात की एखादा पुरुष आपल्या पत्नीला कारण नसताना शारीरिक, मानसिक, भावनिक त्रास देतो. ही बाब केवळ त्या स्त्रीच्या आत्मसन्मानावर घाव घालत नसते, तर तिच्या संपूर्ण आयुष्यावर परिणाम करत असते. स्त्रीने लग्न केलं म्हणजे ती आयुष्यभर सहन करत राहील असा गैरसमज अजूनही अनेकांच्या मनात आहे. पण खरं पाहिलं तर कोणत्याही नातेसंबंधामध्ये जिथे फक्त वेदना, तिरस्कार आणि अपमान मिळतो, तिथं थांबणं म्हणजे स्वतःवर अन्याय करणं होय. जर एखादी स्त्री अशा नात्यात अडकून दिवसेंदिवस दुःख सहन करत असेल तर तिने ठामपणे निर्णय घेणं गरजेचं आहे. मुलांसाठी सहन करत आहे असं म्हणत जर ती कायमच गप्प बसली तर तिच्यासोबत मुलांचं आयुष्यही अंधातमय होऊ शकतं. जे घरात रोज वाद, शिवीगाळ, मारहाण किंवा अपमान पाहतात ते मुलं मोठे होऊन किंवा तरुण वयात नेमकं काय शिकतील? त्यामुळे जर स्त्रीला स्वतःचं आणि आपल्या मुलांचं भविष्य उज्ज्वल करायचं असेल तर तिने त्या विचित्र माणसापासून दूर होण्याचा निर्णय नक्कीच घ्यायला हवा. कोणत्याही स्त्रीने तिचं आयुष्य केवळ दुसऱ्यांच्या मर्जीवर सोडून द्यायला नको. तिला देखील स्वतःचं आयुष्य जगण्याचा, स्वतःचे निर्णय घेण्याचा आणि आत्मसन्मानाने जगण्याचा हक्क आहे. जर नवरा दिवसेंदिवस त्रास देत असेल तर तिचं अस्तित्व नाकारत असेल तर असा नवरा आयुष्यभर टिकवून ठेवण्याचं काहीच कारण नाही. आपलं सुख, आपली शांतता आणि आपला आत्मसन्मान या गोष्टी कोणत्याही नात्यापेक्षा वरच्या आहेत. अशा परिस्थितीत स्त्रीने आत्मविश्वासाने उभं राहिलं पाहिजे. समाज काय म्हणेल, लोक काय विचार करतील यापेक्षा स्वतःचं मन काय सांगतं याच्याकडे जास्त महत्त्व दिलं पाहिजे. आज अनेक संस्था, कायदे, महिला आयोग अशा महिलांच्या मदतीसाठी कार्यरत आहेत. स्त्रीने फक्त निर्णय द्यायचा असतो. एकदा तिने ठरवलं की तिला कोणीच थांबवू शकत नाही. ज्या क्षणी ती स्वतःसाठी उभी राहते त्या क्षणापासून तिचं नवीन आयुष्य सुरू होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिच्या या धाडसी निर्णयाने तिच्या मुलांचंही आयुष्य बदलू शकतं. एक आई म्हणून ती एक आदर्श ठरेल आणि तोच आदर्श मुले पुढे घेऊन जातील. म्हणूनच त्रासदायक नात्यात अडकून न राहता स्वतःसाठी आणि मुलांसाठी योग्य निर्णय घेणं हे स्त्रीचं सामर्थ्य आणि शौर्य दर्शवतं. धन्यवाद. माहिती आवडल्यास फॉलो, लाईक, शेअर करा आणि अशाच माहितीसाठी पाहत रहा आपले बिनधास्त मनोगत.